सामान्य माणूस म्हणतो subject to market risk. Risk म्हटलं की तो त्याच्या भीतीच्या स्टिग्मॅनी त्याच्या पलीकडे विचारच न्यायला तयार नाही. पण एकदा ती रिस्क म्हणजे भीती आणि तिथे मी जाणारच नाही. मला बरेच जण सांगतात ते एक चांगला फंड सांगा, एकदम बेस्ट वाला. तुम्ही जर विचाराल एखाद्या डॉक्टरला बेस्ट औषध सांगा, अहो पण तो तुमचा आजार काय, कशासाठी घ्यायचंय, पोटदुखीसाठी घ्यायचंय का डोकेदुखीसाठी घ्यायचंय, त्यावरती औषध ठरेल ना. कुठलंही औषध कशावर घेऊन चालेल का? म्हणून आपल्याकडे लोक फक्त रिटर्न बघतात आणि इन्व्हेस्ट करून टाकतात. अहो पण हे पैसे कशासाठी आहेत? अनेक जण म्हणतात ते मीच माझे शेअर्स घेईन, त्यावरती मीच लक्ष ठेवीन. जर Finance चा पेपर आपण इन्व्हेस्टमेंटचा पेपर नीट सोडवला नसेल तर हा असा भुंगा आहे जो आपल्याला सतत छळत राहणार. कुठे फिरायचं जायचं निर्णय घेतलाय तरी खाणार आहे, आणि तिथे फिरायला गेला आणि बघतायत हा बघा धबधबा, तरी सुद्धा दिसतंय अरे मार्केट खालती पडलं काय, घेता येईल का त्या नायगारा फॉलचा पण आनंद. तर त्यामुळे प्रत्येक रिटायर्ड होणाऱ्या माणसाला मला सांगायचंय, डर के आगे जीत है. एक अतिशय छान क्षेत्र म्हणजे आरोग्य क्षेत्र. आरोग्य क्षेत्र म्हणजे आम्ही म्हणतो तीन सबसेक्टर येतात. एक म्हणजे हॉस्पिटल्स, दुसरे डायग्नोस्टिक सेंटर आणि तिसरं म्हणजे फार्मा कंपन्या. आता सगळेजण योगा प्राणायाम करायला लागणार, कोणी साधा एक क्रोसिनची गोळी पण खाणार नाही. अशी जर परिस्थिती झाली तर आपली इन्व्हेस्टमेंट एकदम डेंजर आहे, प्रचंड रिस्की आहे. काय होणार नाही आपल्या याचं जर सगळे असे आरोग्यवान झाले तर. पण प्रॅक्टिकली स्पीकिंग हे होणं शक्य आहे का? एवढी मोठी लोकसंख्या आहे. आजच विचार करा, आपलं औषधाचं बिल दर महिन्याचं काय आहे आणि आजच्या तरुणाईचं स्विगी, झोमॅटो आणि या सगळ्यांनी आरोग्य काय होतंय, त्यामुळे त्यांचं पुढे जाऊन औषधांवरची डिपेंडन्सी अजून किती वाढणार आहे. हॉस्पिटल बेड आपल्याकडे किती कमी आहेत, कोविडनी दाखवून दिलंय. पण आता प्रत्येकाच्या खिशात मेडिक्लेमचं कार्ड आहे, मग कोणी ते नर्सिंग होम मध्ये जायला तयार नाही, सगळ्यांना एकदम पंचतारांकित हॉस्पिटल हवंय. सो त्यामुळे अशी पंचतारांकित हॉस्पिटल आणि त्याच्या चेन्स वाढत चालल्यात. एक डॉक्टर तुम्हाला विदाऊट काय म्हणता येईल डायग्नोस्टिक सेंटरचा रिपोर्ट, ब्लड शुगर आणि बीपी वगैरे सगळ्या गोष्टीचं सगळं अनालिसिस केलेला रिपोर्ट बघितल्याशिवाय औषध देतो का? नाही देत. प्रत्येक वेळेला आपल्याला वेगवेगळ्या टेस्ट करायच्या आहेत. सो त्या टेस्ट करण्यासाठी तुम्ही विचार करा, गेल्या पंधरा वर्षात आजूबाजूलाच डायग्नोस्टिक सेंटर किती वाढले. असं होणार आहे आता की डायग्नोस्टिक सेंटरची गरज संपली.
सो जर असं होत असेल तर हे रिस्की आहे. सो जर वेळेला काय होतं, सामान्य माणूस म्हणतो subject to market risk. Risk म्हटलं की तो त्याच्या भीतीच्या स्टिग्मॅनी त्याच्या पलीकडे वा विचारच न्यायला तयार नाही आहे. पण एकदा ती रिस्क म्हणजे भीती आणि तिथे मी जाणारच नाही, तर ते म्हटलं ना काय ते पेय आहे त्याचं, डर के आगे जीत आहे. सो त्यामुळे प्रत्येक रिटायर्ड होणाऱ्या माणसाला मला सांगायचंय डर के आगे जीत है. तर त्यामुळे त्या भीतीला कॅल्क्युलेट करणं गरजेचं आहे. आणि ज्याला आपण कॅल्क्युलेट करतो, नीट समजून घेतो, त्याला मनात भीती नाही घेत, भीतीची जागा सावधपणा घेतो. आणि हा सावधपणा अतिशय गरजेचा आहे. गुंतवणुका करताना आपल्याला बेफिकीर नाही राहायचंय, भीतीत पण नाही जायचंय, आपल्याला सावध होऊन गुंतवणुका करायच्या. म्हणून मी ह्या बास्केट्सना वेगवेगळं काढलं. जर हे बास्केट्सना आपण वेगवेगळं काढलेलं नसेल मित्रांनो, तर काय होणार आहे? आपण घाबरूनच राहू ना की हे पैसे माझे सगळे मिक्स आहेत, सगळे गोल्स, आणि दिसताना दिसतात दोन कोटी, त्यामुळे तो आकडा बघून आपण खुश होतोय. पण त्याला जर बायफर्केट केलं तर लक्षात येईल की फिरण्यासाठी माझ्याकडे सत्तर लाखच आहेत का वीस लाखच आहेत. प्रत्येकाच्या आयुष्याच्या आर्थिक गणिताप्रमाणे ते नक्की किती आहेत आणि ते आपण कशात ठेवलेत, तर मला उलगडेल की मी कुठल्या कंपोनंटवर रिस्क घेऊ शकतो आणि कुठल्या कंपोनंटवरती रिस्क घेऊ शकत नाही. हे जर गणित नीट सोडवलेलं असेल तर आपलं गुंतवणुकाचं नियोजन का फसेल? आणि रिस्क जरी घेत असलो तरी ती कॅल्क्युलेटेड रिस्क घेतली पाहिजे. आपल्यापैकी किती जण कांदा चिरत नाहीत? कांदा वगैरे खाणं आम्ही घरात बंद केलं का? बोट चिरलं जाईल, रिस्क आहे म्हणतो का आपण? आपल्या घरात एक मोठा बॉम्ब असतो, कुठला? गॅस सिलेंडर किंवा गॅस सिलेंडरचं कलेक्शन कनेक्शन, त्यात जर काही गडबड झाली तेवढी रिस्क आहे म्हणून घरी कुकिंग बंद केलं आपण. काय करतो आपण? रिस्क मॅनेज करतो ना. गाडी चालवून बाहेर जाता तुम्ही, ऍक्सिडेंट होऊ शकतो. सगळ्यात जास्त रोड ऍक्सिडेंटमध्ये भारतात लोक मरतात, माहितीये का? आलात ना तरी रिस्क घेऊन माझ्या ऑफिस पर्यंत इकडे रोज करतो ना ट्रॅव्हल आपण, म्हणजे आपण रिस्क मॅनेज करतो. टू व्हीलर चालवणार असू तर आपण हेल्मेट घालतो, फोर व्हीलर चालवणार असू आपण सीट बेल्ट लावतो, ट्रॅफिकचे नियम पाळतो, किती वेगाने कसं कुठे थांबायचं याबाबत सावधगिरी बाळगतो आणि प्रवास करतो. सेम वेनी इन्व्हेस्टमेंट पण सावधपणे करता येऊ शकते.
पण मी माझ्या पैशावर रिस्क घेणारच नाही या स्टिग्मामध्ये जर आपण अडकलो तर मात्र मित्रांनो आपण खूप मोठ्या प्रमाणात आपल्या गणितच बिघडवत जातो. सो ही जर सावधपणे इन्व्हेस्टमेंट काही सेक्टर्समध्ये केली, आता जर आपण विचार केला तर बघा, गुंतवणुका करताना तीन गोष्टी फार महत्वाच्या असतात. एक म्हणजे रिसर्च, कुठे गुंतवणूक कोणी केली पाहिजे. मला बरेच जण सांगतात तो एक चांगला फंड सांगा, एकदम बेस्टवाला. तुम्ही जर विचाराल एखाद्या डॉक्टरला बेस्ट औषध सांगा, अहो पण तो तुमचा आजार काय, कशासाठी घ्यायचंय, पोटदुखीसाठी घ्यायचंय का डोकेदुखीसाठी घ्यायचंय, की विटॅमिनची कमतरता आहे म्हणून घ्यायचंय, त्यावरती औषध ठरेल ना. कुठलंही औषध कशावर घेऊन चालेल का? म्हणून आपल्याकडे लोक फक्त रिटर्न बघतात आणि इन्व्हेस्ट करून टाकतात. अहो पण हे पैसे कशासाठी आहेत हे जरा तरी भान बाळगा आणि मग गुंतवणुका करा. ज्याच्यात सगळ्यात जास्त रिटर्न दिसतात त्यात सगळ्यात जास्त रिस्क असते. मग ही रिस्क मी कुठल्या रकमेवर घेतोय? जर ही रिस्क मला पुढची दहा वर्ष लागणारच नाहीयेत या रकमेवर घेत असेल तर काहीच हरकत नाही. पण ही रिस्क मी माझ्या दोन चार वर्षात मुलीचं लग्न येत आहे आणि त्यासाठी ठेवलेली असतील तर काय सांगणार मुलीला, जरा मार्केट डाऊन आहे, एक सहा सात महिन्यांनी बघू आपण लग्नाचं. ते मार्केट वाढलं ना या लेवलच्या, मग मी मी सत्याऐंशी हजारची सेन्सेक्सची लेवल बघितलेली आहे. आपण मुहूर्त काढायला कधी जाऊया, जसं सत्याऐंशी हजारची लेवल पार होईल तसं आपण मुहूर्त काढूया, असं म्हणून चालेल का? सो म्हणून त्याबाबतचा विवेक बाळगणं हे गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे आपण गुंतवणुका केल्या पाहिजेत. त्यात रिसर्च म्हणजे म्हणजे काय येतं तर लक्षात घ्या, बजेट हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला गोष्टी सांगते. आता बजेटमधल्या काही महत्वाच्या अनाउन्समेंट्स आणि त्याचा गुंतवणुकीशी कसा संबंध असतो हे तुम्हाला उलगडून सांगतो. एक सगळ्यात महत्वाची अनाउन्समेंट झाली आहे ती म्हणजे न्यूक्लिअर एनर्जीमध्ये प्रायव्हेट सेक्टरला अनुमती दिली आहे आणि त्यासाठी जे जे काही बदल होणार आहेत ते बदल देखील लोकसभा राज्यसभेमध्ये पारित करून घेतले जातील, याबद्दल निर्मला सीतारामन यांनी या बजेटमध्ये सुतोवाच केले, हो की नाही? तर लक्षात घ्या, फ्रान्स सारखा छोटा देश आपल्यापेक्षा तो देखील न्यूक्लिअर एनर्जीमधनं प्रायव्हेट सेक्टर इन्व्हॉल्वमेंटच्या मदतीने त्यांच्या टोटल एनर्जी रिक्वायरमेंटच्या ऐंशी टक्के एनर्जी ही कशातनं तयार करतो? न्यूक्लिअर एनर्जीमधनं. आणि भारतासारखा खंडप्राय विशाल देश आज प्रायव्हेट सेक्टरला इन्व्हॉल्व करून येत नाहीये. त्यामुळे परिस्थिती काय आहे, आपल्या टोटल एनर्जी रिक्वायरमेंटच्या फक्त आपण चार टक्के एनर्जी ही न्यूक्लिअर एनर्जीमधनं निर्माण करतो. म्हणजे किती मल्टीफोल्ड लेवलवरती हे सेक्टर डेव्हलप व्हायला स्कोप आहे, लक्षात येतंय. आता म्हणून एनर्जी सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला प्रचंड प्रमाणात ऑपॉर्च्युनिटीज आहेत, पण या ऑपॉर्च्युनिटी डोळे झाकून आहेत का? तर नाही. येत्या काळात ट्रम्प काका कसे वागतील हे मोदींना माहिती आहे, त्यांना पण माहित नसेल तर मला तरी कुठून माहिती असणार. म्हणून धोरणात्मक दृष्ट्या काय बदल होत आहेत न्यूक्लिअर एनर्जीसाठी आणि ह्या सगळ्याबाबत त्या दिशेने वाटचाल चालली आहे की नाही, ही गुंतवणूक फक्त करून विसरून जा हा काळ संपला. ती मॉनिटर करणं पण इम्पॉर्टंट आहे ना. सो येत्या काळात एनर्जी नीड्स या आपल्या प्रचंड प्रमाणात वाढणार आहेत. तुम्ही लक्षात घ्या, आज भारतातल्या पंच्याहत्तर टक्के घरांमध्ये फ्रीज नाहीये, मग एसी किती घरांमध्ये नसेल. पण जसं जसं आर्थिक उत्पन्न वाढत जाणार आहे, हे सगळेजण फ्रीज, एसी आणि मॅन्युफॅक्चरिंग, मेक इन इंडिया वगैरे जर आपण म्हणत असू तर किती प्रमाणात एनर्जी लागणार आहे आणि सगळ्या सोर्सेस मधनं लागणार आहे. विंड एनर्जी, सोलार एनर्जी, कोलमधनं लागणारी मिळणारी एनर्जी, ती न्यूक्लिअर एनर्जी, तुम्ही म्हणाल तिकडनं एनर्जी हंगरी देश आहे, विकसनशील देश आहे, एनर्जी शिवाय कसं काय होईल? सो दहा पंधरा वर्षाच्या दृष्टिकोनातनं या एनर्जी सेक्टरमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट, पण अशी इन्व्हेस्टमेंट ज्याच्यावरती काही माझं मेडिकल बास्केट अवलंबून नाही, ज्याच्यावरती काही माझ्या मुलीचं लग्न अवलंबून नाही, त्याला आपण यात स्थान देऊ शकतो. तसंच दहा पंधरा वर्षाच्या दृष्टिकोनात आपण हेल्थकेअरला स्थान देऊ शकतो. तसंच एक सहा सात वर्षाच्या दृष्टिकोनातनं आपण इन्फ्रास्ट्रक्चरला स्थान देऊ शकतो. का बरं? कारण का आता मेजर इन्फ्रास्ट्रक्चर या पुढच्या दहा वर्षातच होणार आहे. आता तुम्ही दुबईमध्ये जाऊन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करून दाखवा पाहू मला, आहे का जागा उपलब्ध? लंडनमध्ये मला आता इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करायचे, पॉसिबल आहे का? मेंटेन होईल फक्त. एकदा बांधून झालं सगळं, पुण्याची सगळ्या काय रिंग रोड, हा रोड, तो रोड, सगळीकडनं येणारे रस्ते सगळे मेट्रो आणि वेगवेगळ्या पुलांनी बांधले गेले की नंतर मेंटेनन्स करायचा आहे. पण तो बनण्याच्या काळात स्टील मोठ्या प्रमाणात लागेल, सिमेंट मोठ्या प्रमाणात लागेल, हेवी इंजिनिअरिंग, बॉल बेरिंग पासून सबमर्सिबल पंप्स पर्यंत सगळ्या गोष्टी लागणार आहेत. आणि त्यासाठी ऑलमोस्ट दहा लाख कोटीचं बजेट आहे.
आपला अर्थव्यव पूर्ण अर्थसंकल्प पन्नास लाख कोटीचा आहे, तर त्याच्यातले जवळपास साडेनऊ ते दहा लाख कोटी रुपये हे फक्त इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी सँक्शन केलेत. परत प्रायव्हेट सेक्टर सुद्धा अजून पैसे त्यात टाकेल. म्हणजे हा जो इकडे माझ्या समोरच्या चित्रात आहे अटल सेतू, ट्रान्स हार्बर पूल, मग तो बनवला कोणण्यासाठी पैसे कोणी लावलेत? जायकानी, म्हणजे जपाननी. किती टक्क्यांनी लोन दिलं माहितीये का आपल्याला? एक टक्क्यांनी. तर तुम्ही म्हणाल एक टक्क्यांनी कर्ज दिलं आणि ते सुद्धा किती, तीस हजार कोटीचं. देवदूतच आहेत, पण त्यांच्याकडे मायनस मध्ये आहे ना. मग माझे पैसे माझ्याकडे ठेवून मायनस मध्ये जाणार आहेत, कुठून ना मला कन्फर्म एक टक्का तरी मिळेल. भारत सरकार कन्फर्म एक टक्का द्यायला तयार आहे. वा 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 मोदीजी. मग ते ढोल बडवून बिडवून येतात त्यांच्या बरोबर आणि काय करतो इकडे ट्रान्स हार्बर लिंक वगैरे बनवून मग त्याचं नामकरण अटल सेतू होतं, ज्याच्याने मुंबईत जाण्या येण्याचा वेळ कमी होतो. तसंच आता आपल्याकडे मुंबई पुणा यायला मिसिंग लिंक तयार होईल. अजून असे वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स आहेत, त्यामध्ये फक्त सरकारच पैसे लावतं असं नाही, तर अशा प्रकारच्या बाहेरच्या इन्व्हेस्टमेंट्स, प्रायव्हेट सेक्टर इन्व्हॉल्वमेंट ही सगळी येऊन पुढच्या दहा पंधरा वर्षात इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होणार. रिस्क काय आहे? काहीतरी मोठं युद्ध बिद्ध भारतावरच आलं तर भारत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करणार की आपल्या सीमा सुरक्षित करणार? तसं डिफेन्स सेक्टरमध्ये आपण किती मोठ्या प्रमाणात काम करतो, आपण नेट इम्पोर्टर होतो, ते आज आपण टार्गेट ठेवलंय या फायनान्शियल इयर एंडला पन्नास हजार कोटीचं. डिसेंबरचे आकडे आलेले तेव्हापर्यंत आपण जवळजवळ वीस बावीस हजार कोटीचे सेल्स म्हणजे एक्सपोर्ट्स केलेले आहेत. मार्च संपल्यावरती आपल्याला आकडे कळतील, पण जे आकडे समजा पूर्ण पन्नास हजार कोटी अचीव नाही झाले, चाळीस हजार कोटीच झाले, तरी सुद्धा ज्या वेळेला आपल्याकडे डिफेन्समधनं एक्सपोर्ट हे होतच नव्हतं, त्यातनं चाळीस हजार कोटी हे काही छोटी उडी नाहीये. हळूहळू करत आपली टेक्नॉलॉजी, आपल्या सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटीज डेव्हलप होत जाणार आहेत. तुम्ही मी सगळे जण मिळून हा देश घडवतोय, तर ते इकॉनॉमीमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट्स केल्या पाहिजेत. आता लक्षात घ्या, या इन्व्हेस्टमेंट या म्युच्युअल फंडा थ्रू का केल्या पाहिजेत? तर लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण हवं. अनेक जण म्हणतात ते मीच माझे शेअर्स घेईन, त्यावरती मीच लक्ष ठेवीन, पण तुम्ही त्याच्यावरती लक्ष देण्यासाठी तुम्ही देऊ शकणारा वेळ, तुमच्याकडे असलेली एक्सपर्टी आणि म्युच्युअल फंडाचे फंड मॅनेजर आणि रिसर्च अनालिस्ट यांची एक्सपर्टी आणि वेळ, त्यांचं पूर्ण कामच ते आहे ना, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा.
आपलं तेच काम आहे का? तेव्हा आपल्याला एखादी पेपरमध्ये बातमी आल्यावरती कळते. त्यांचं कामच हे जर असेल की कुठला सीईओ कोणाला जाऊन भेटला, या पॉलिसी बाबत काय चेंज झाला, तर त्याचं जे काही डे टू डे निगराणी आहे की रिलायन्सचे सात टक्क्यावरनं तीन टक्क्यावर आणायचं का सात टक्क्याचा रिलायन्स आपल्या पोर्टफोलिओमध्ये दहा टक्क्यावरती न्यायचा, हे निर्णय आपण घेण्यापेक्षा research analyst and fund manager can better take it. आपण काय ठरवू शकतो? आपल्या गुंतवणुकीची दिशा ठरवू शकतो. आणि त्यासाठी म्हणून जर आपण सगळीच investment large cap, multi cap, mid cap अशा सगळ्या फंड्समध्ये केलेली असेल तर लक्षात घ्या, यात होतं काय, इन्व्हेस्टमेंट चुकीची नाहीये, पण यामध्ये ओव्हरलॅपिंग होण्याची शक्यता खूप जास्त आहे. कारण मल्टी कॅपमध्ये सुद्धा लार्ज कॅप आला, मिड कॅप जरी घेतला असला तरी ते काहीतरी कंपोनंट लार्ज कॅपमध्ये ठेवतातच. पुन्हा आपण एखादा लार्ज अँड मिड कॅप घेतलाय, पुन्हा लार्ज कॅप आला. आणि लार्ज कॅप म्हटल्यावर जे काही चार पाच मोठ्या कंपन्या आहेत, H D F C, Reliance, Infosys, I T C, यांना कोणीच रिप्लेस करणार नाही. पाच सात पाच सात टक्के प्रत्येक जण देणारच आहे. म्हणजे होतं काय, बऱ्याच जणांच्या पोर्टफोलिओमध्ये असतात दहा बारा MutualFund च्या योजना, पण ह्या चार पाच कंपन्या वेगवेगळ्या फंडांमध्ये पाच पाच सात सात टक्के प्रत्येक येऊन म्हणजे तीस ते पस्तीस टक्केचा पोर्टफोलिओ हा ओव्हरलॅपिंग झालेला असतो. Then it affects your return. त्यामुळे ज्या माझ्या दीर्घ मुदतीच्या योजना आहेत, जे मला आठ आठ दहा दहा वर्षाच्या दृष्टीने इन्व्हेस्टमेंट्स करायच्या आहेत, त्यामध्ये मी असा क्वांटिटेटिव्ह पर्स्पेक्टिव्ह घेण्यापेक्षा क्वालिटेटिव्ह पर्स्पेक्टिव्ह घेतला. म्हणजे काय, तर मी माझ्या इन्व्हेस्टमेंट या योग्य गुंतवणूक सल्लागाराच्या सल्ल्याने जर क्वालिटेटिव्ह फंड्समध्ये म्हणजे सेक्टोरल फंड्समध्ये जर करत असेल तर जिथे मला रिस्क घ्यायची आहे तिथे मी नीट रिस्क घेऊन ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट करू शकेन. जर मी क्लिअरच नसेन तर माझा फोकस एकदम धुरकट राहतो. म्हणून मी इकडे वाक्य काय लिहिले बघा, गुंतवणूक धोरणातही अर्जुनासारखा पक्षाचा डोळा दिसणं गरजेचं आहे. अर्जुनाला का आपण मानतो सर्वश्रेष्ठ धनुर्धारी? कारण त्याला काही जण काय म्हणत होते, भीम काय म्हणायचा, मला आंबे दिसतायत, कोण म्हणत होतं मला झाड दिसतंय, कोण म्हणतं मला पान दिसतंय, कोण म्हणतं पक्षी दिसतोय. पण अर्जुनच होता जो काय म्हणतो, मला पक्षाचा डोळा दिसतोय. सो गुंतवणुका जर आपण करत असू तर आपल्याला असं धुरकट पर्स्पेक्टिव्ह घेऊन चालत नाही. क्लिअर पक्षाचा डोळा दिसला पाहिजे आणि तो डोळा दिसता राहिला पाहिजे.
जर त्यामध्ये काही बदल घडत असेल तर ही म्हणजे फक्त बिया विकत घेण्याचं ठिकाण नाही ना, की मी चांगल्या चांगल्या बिया घेतल्या, माझ्या शेतीमध्ये अशा भिरकवल्या, आता त्याच्यातनं झाडं उगवतील, मस्त आंब्याची झाडं लागतील. याला शेती म्हणतो का आपण? की याला बाग बागायती म्हणतो का आपण? नाही ना. त्याच्यामध्ये तण काढायचे, कुठल्या ह्याला किती पाणी द्यायचं, कधी द्यायचं, कधी फर्टिलायझर द्यायचं, कधी कुठलं पीक घ्यायचं, या सगळ्या गोष्टींची निगराणी होते, मॉनिटरिंग होतं. त्या वेळेला जाऊन ती बाग फुलते, आमराई तयार होते आणि त्याच्यात छान छान आंबे लागतात ना. सो ही प्रोसेस करणं हे देखील एक प्रोफेशनल काम आहे. त्यासाठी सेबी वेगवेगळ्या परीक्षांची सोय करून ठेवलेल्या एन I S M हे माध्यम आहे, National Institute of Security Management. या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सिक्युरिटी मॅनेजमेंटमधनं मी किंवा माझ्यासारखे जे कोणी गुंतवणूक सल्लागार काम करत असतील त्यांना परीक्षा द्याव्या लागतात. या परीक्षा काय त्यांनी आत्ता दिल्या म्हणजे ते लाईफ टाईम तसंच वापरू शकतात असं नाही, दर तीन वर्षांनी त्यांना रिन्यू करावं लागतं. सो अशा प्रकारे व्यवस्थित सरस्वतीचा आशीर्वाद असलेल्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडनं जर आपण आपल्या लक्ष्मीचं नियोजन करून घेतलं तरच ही चंचल लक्ष्मी आपल्यासाठी स्थिर होऊ शकते. कारण का असं म्हटलं जातं की जिथे कुठे सरस्वतीचा वावर पहिला आहे तिथे लक्ष्मी देवता प्रसन्न होऊ शकते. जर आपण सरस्वतीला म्हणून बाजूला राहा आणि मी फक्त लक्ष्मी सेवा करीन तर लक्ष्मी सुद्धा चंचल आहे, ती या ना त्या मार्गाने माझ्याकडनं निघूनच जाणार आहे. हा विचार नीट समजून घेऊन गुंतवणुका करून घेणं आणि आपला आर्थिक विषयांचा पेपर असा सोडवायचा आहे की आपल्याला इतर ॲस्पेक्ट जे मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितले त्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला पाहिजे. अदरवाईज मला दिसतात काय, मॉर्निंग वॉकला लोक दिसतात, ती पी पी एफ मध्ये इतके पैसे ते आणि या सिनियर सिटीजन मध्ये एवढे, तर ते सगळे कॅल्क्युलेशन करत जर तुम्ही मॉर्निंग वॉक करत असाल तर छान कोकिळ गातीये, किती छान सावली पडली आहे, कोवळं ऊन आलंय, या सगळ्याचा छान थंडगार वारा आहे, या सगळ्याचा आनंद घेत आपण चाललोय. या सगळ्याचा आनंद काय घेताच येत नाही ना आपण. सतत जर Finance चा पेपर आपण इन्व्हेस्टमेंटचा पेपर नीट सोडवला नसेल तर हा असा भुंगा आहे जो आपल्याला सतत छळत राहणार. तुम्हाला नोंद खात जरी असला तरी तो डोक्यात राहणार आहे, मॉर्निंग वॉक करत असला तरी खात राहणार आहे, कुठे फिरायचं जायचं निर्णय घेतलाय तरी खाणार आहे, आणि तिथे फिरायला गेला आणि बघतायत हा बघा धबधबा तरी सुद्धा दिसतंय अरे मार्केट खालती पडलं काय.
घेता येईल का त्या नायगरा फॉलचा पण आनंद? माझा मार्केट फॉलमध्ये जर मन अडकलं असेल तर इतकं खर्च करून नायगरा फॉल बघायला गेलो तरी पण आनंद होणार नाही. हे नीट जर आपण आर्थिक नियोजन केलं असेल तर मला माहिती आहे माझे फिरण्याचे पैसे कुठे आहेत, माझे मेडिकल बास्केटचे पैसे कुठे आहेत, माझ्या पुढच्या पिढीला देऊन टाकायचे पैसे कुठे आहेत, मला दैनंदिन गरजांसाठी लागणारे पेन्शनच्या व्यतिरिक्त एस डब्ल्यू पी सारख्या योजनांमधनं मला येणारे पैसे माझे कुठे आहेत. So creating portfolio within portfolio is financial planning. आपण म्हणतो हा माझा अख्खा पोर्टफोलिओ, आणि ज्या तुम्ही एखाद्या तज्ज्ञ गुंतवणूक सल्लागाराकडे जाता तो तुमचा पोर्टफोलिओ विदिन पोर्टफोलिओ करतो, कारण का तर आपल्या त्या पोर्टफोलिओमध्ये वेगवेगळे पर्पजेस आहेत आणि मग कुठलाही पर्पज आता शिल्लक नाहीये आणि तरी माझ्याकडे दहा लाख रुपये उरलेले आहेत. That is what is wealth is. त्यावेळेला म्हटलं जातं wealth management. So financial planning, goal based planning. So goal based planning हा एक मुद्दा आणि वेल्थ प्लॅनिंग हा दुसरा मुद्दा आहे. सो या सगळ्या गोष्टी काय आहेत, या सगळ्याचं व्यवस्थित ज्ञान घेऊन आपण जर तज्ञाच्या सेवा घेतल्या तर आपला हाच मार्ग सुकर संपन्न होईल. ज्यांना कोणाला ह्या सगळ्या आज मी एक मुद्दा तो देखील थोडासा मांडलाय की तो म्हणजे रिटायरमेंटचा फायनान्शियल प्लॅनिंग. अशाच प्रकारे आपल्या पुढच्या पिढीबरोबरचं नातं, आपल्या जोडीदाराबरोबरचं नातं, आपल्या गुंतवणुकांचं इन डिटेल अभ्यास आणि कसं नियोजन करावं, तसंच आपण आपल्या रिकाम्या वेळाचं काय करावं, आपलं स्वतःबरोबरचं नातं कसं सुधारावं, या सगळ्याचा जर डिटेल्डमध्ये छान तुम्हाला निसर्गाचा आनंद घेत अभ्यास करायचा असेल तर आम्ही बावीस तेवीस मार्चला आमची पुढची बॅच देतोय, ती आहे अलिबागला, that is तयारी सेकंड इनिंगची रिट्रीट. तुमच्यासारखाच याच टप्प्यावर असलेले अनेक सवंगडी तुम्हाला भेटू शकणार आहेत जे देखील सेकंड इनिंगची तयारी करतायत. त्यांच्याबरोबर छान मैत्री होईल, सकाळी योगा सेशन्स होतील, योगा योग साधना, प्राणायाम हे कसं करायचं ते होईल. तसंच तज्ज्ञ डॉक्टरांकडनं अगदी नाडी परीक्षेपासून प्रत्येकाच्या गोष्टी होतील. सो त्यामुळे आपलं आरोग्य इथून पुढे कसं जपायचंय, या सगळ्या गोष्टींचं नियोजन नीट करण्यासाठी म्हणून जर दोन दिवस आपण आपल्या जोडीदारासोबत दिले आणि आपल्या दैनंदिन रोजच्या ठिकाणापासून जरा लांब आलो, निसर्गरम्य छान समुद्रकिनारी संध्याकाळी फिरलो, असा अशा प्रकारे माझ्या सेकंड इनिंगची तयारी करायची ज्यांना इच्छा असेल तर तुम्हाला आतापर्यंत आमच्या झालेल्या प्रोग्रामचे रिव्ह्यू व्हिडिओ तसंच ब्रोशर हे सगळं माझ्या टीमकडनं पाठवलं जाईल. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल, you are most welcome. तुम्हाला गुंतवणूक सेवा हव्या असतील, तुमच्या आर्थिक नियोजनाबाबत, तुमच्या रिटायरमेंटबाबत ज्या कुठल्या गोष्टी लागत असतील, so we are complete retirement solution company. म्हणून आम्ही म्हणतो संवेदन सारथी सेकंड इनिंगचे. सो आम्ही तुमच्या सेकंड इनिंगचे सारथी आहोत. त्याप्रमाणे गेल्या तेरा चौदा वर्ष मी स्वतः हे काम करतोय आणि मी या क्षेत्रामधली तिसरी पिढी आहे. माझ्या आजोबांपासून आम्ही गुंतवणुका व्यवस्थापन करणं हा आमचा व्यवसाय आहे. माझे तीन ठिकाणी ऑफिसेस आहेत. हे आज तुम्ही माझ्या पुण्याच्या ऑफिसमध्ये भेटलेले आहात, हे माझं तिसरं ऑफिस आहे. माझं एक ऑफिस मुंबईला ओशिवरा लोखंडवाला या भागात आहे, दुसरं ऑफिस माझं अलिबागमध्ये आहे. जास्त करून मला अलिबागमध्ये राहायला आवडतं, अभ्यास करायला आवडतो, गुंतवणुकांवर निगराणी करायला आवडते आणि माझी टीम प्रत्येक ठिकाणी बसून सगळ्या सेवा या देत असते. तसंच आज आपण आपल्या आज दोन महिन्यापूर्वीच सुरू झालेल्या या पुणे ऑफिसमध्ये आलेले आहात आणि अनेक जण आज पहिल्यांदा संवेदनमध्ये सहभागी झालेले आहेत. तुम्हाला संवेदनचे इतर उपक्रम, वेगवेगळ्या गोष्टी इथून पुढे कळत राहतील. जेव्हा जसं मिळेल त्याप्रमाणे तुम्ही सहभागी होत जा, because we are into life skills training. लक्षात घ्या, आपण जे एज्युकेशन घेतलंय ते आपण जगण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी शिकलोय, पण ते पैशाचं पण नियोजन कसं करावं हे लाईफ स्किल आहे. हे लाईफ स्किल आपण नाही शिकलो. आपण आपल्या जोडीदाराबरोबर कसं जगावं हे लाईफ स्किल आपण नाही शिकलो. आपण आपल्या पुढच्या पिढीबरोबर कसं नातं जमलं पाहिजे, जमवलं पाहिजे हे आपण लाईफ स्किल नीट शिकलेलो नाही आहोत. आपण आपल्या सोशल लाईफबद्दलचं लाईफ स्किल शिकलेलो नाही आहोत. आपण आपल्या आध्यात्मिक आयुष्याबद्दलचं लाईफ स्किल देखील शिकलेलो नाही आहोत. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला जी जी काही लाईफ स्किल्स लागतील तर त्यासाठी आमचे वेगवेगळे ऑनलाईन कोर्सेस आहेत. अगदी आत्ताच कालच स्त्री दिन झाला, जागतिक स्त्री दिन, महिला दिन आपला झाला. सो महिला दिन झाला आहे, तुम्हाला मला सांगायला आवडेल, आमच्याकडे तर स्त्रियांचं मानसशास्त्र या विषयावरचा सोळा तासाचा डिटेल कोर्स आहे आणि तो देखील कोणी घेतलाय? डॉक्टर राजेंद्र बर्वेंनी. बेचाळीस वर्ष मानसशास्त्र या विषयात जिथे कुठे तुम्ही बघाल, ज्यांना आपण तज्ज्ञ म्हणून मानतो, अशा बेचाळीस वर्षाहून जास्त काळ सायकॅट्री प्रॅक्टिस करणारे, चाळीसहून जास्त पुस्तकं लिहिलेल्या तज्ज्ञ सायकॅट्रिस्टकडनं स्त्रियांच्या मानसशास्त्रावरती देखील आम्ही सोळा तासाचा एक रंजक कोर्स सेल्फ पेस स्वरूपात दिलाय. तो तुम्हाला आमच्या संवेदनच्या वेबसाईटवरती दिसेल. आणि जे कोणी आज तुमच्या संपर्कात आलेत, माझे सहकारी रिषभ असेल, अनिकेत, दिव्या, चिन्मय जे कोणी आले असतील त्यांच्याशी तुम्ही तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल विचाराल तर तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळेल. तसंच तुम्हाला गुंतवणुकांबद्दल माझ्याशी चर्चा करायची इच्छा असेल तर माझी वेळ आणि तुमची वेळ जुळवून देण्याचं काम देखील ही मंडळी करतील. आपल्याला ऑनलाईन झूम स्वरूपात भेटायची इच्छा आहे की आमच्या कुठल्याही कार्यालयामध्ये प्रत्यक्ष येऊन तुम्हाला भेटायची इच्छा आहे, गुंतवणुकांचा तुमचा जो आधीचा पोर्टफोलिओ आहे, आतापर्यंतचा ज्या काही गुंतवणूक आहेत त्या रिव्ह्यू करून हव्यात, कुठल्याही गोष्टींसाठी आम्ही नेहमीच उपलब्ध आहोत.